त्यांनी सांगितलं की पाच रुपये अनुदान देऊ. हे खोके सरकार आहे, हे हे सरकार अनैसर्गिक आहे. हे केंद्र सरकारचं धोरण आहे. अशा धोरणाचा मी जाहीर निषेध करतो.
केंद्र आणि राज्य सरकारचं शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडेच एकूण दुर्लक्ष आहे आणि एकूण सारासार विचार केला तर शेतकरी विरोधी धोरण मला या ठिकाणी दिसायला लागलेलं आहे. कारण कांद्यावर निर्यात बंदी लावली, कांद्याचे दर दर धडाधड खाली आले. सोयाबीन पेंड आणि पामतेल आयात केलं, सोयाबीन नऊ हजारवरून साडेचार हजारवर आला. कापूस आयात केला, बारा हजारवरून कापूस सहा हजारवर आला. बासमती तांदळाच्या निर्यातीवर बंदी घातली, आज धानाला भाव मिळत नाही. मका आयात करण्याचा निर्णय सव्वीस जूनच्या अध्यादेशानुसार झाला आहे. दूध भुकटी दहा हजार टन आयात केलं. खरं तर वास्तविक एकट्या महाराष्ट्रामध्ये वीस हजार टन दूध भुकटी शिल्लक असताना असा निर्णय कशासाठी घेतला? ती म्हणजे साखरच्या साखरेच्या निर्यातीवर बंदी घातली, ऊसाच्या दरावर त्याचा परिणाम झाला. एकूण या सगळ्या शेत सरकारच्या धोरणामुळं शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी किमतीमध्ये शेतीमाल विकावा लागलेला आहे. आणि आज आमची मागणी आहे की चाळीस रुपये दर मिळाल्याशिवाय दुधाचा धंदा हा परवडत नाही. त्यामुळे एक तर सरकारनं चाळीस रुपयाचा हमीभाव द्यावा, अन्यथा आम्ही आता गप्प बसणार नाही. सोमवारपर्यंत आम्ही वाट बघू, सोमवारनंतर आंदोलनाची तीव्रता वाढवू. वेळ प्रसंगी मुंबईला जाणारा दूध पुरवठा सुद्धा रोखल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, कारण आम्हाला माहित आहे मुंबईचं नाक दाबल्याशिवाय सरकारचं तोंड उघडत नाही.